लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
माळी समाज सेवा समितीच्या वतीने रविवारी विद्यार्थी गुणगौरव समारंभ संपन्न झाला. विविध क्षेत्रात प्रावीण्य संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर खासदार राजाभाऊ वाजे, माजी आमदार वसंत गीते, उद्योजक राकेश गेहलोत, श्याम लोंढे, माळी समाज सेवा समितीचे अध्यक्ष विजय राऊत, माजी नगरसेवक बाळासाहेब जनमाळी, ट्रान्सपोर्ट असोसिएशनचे अध्यक्ष PM Saini, doctor Shyam Pagar, doctor Daulat Gangurde, Manish Jadhav, Shantanu Shinde, Dilip Junnare, Raka Mali, Mahendra Shewale, Rajkumar Suryavanshi, Mangesh Nikam, Nilima Sonawane, Kusum Shinde, Mangala Mali आदी मान्यवर उपस्थित होते. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत हा गुणगौरव समारंभ संपन्न झाला. कोणीही शिक्षणापासून वंचित राहणार नाही याकडे सर्वांनीच लक्ष देणं गरजेचं असल्याचं प्रतिपादन यावेळी खासदार राजाभाऊ वाजे यांनी केलं. विद्यार्थ्यांनी नोकरीच्या मागे न लागता उद्योग व्यवसायांकडे वळावे असे मतही त्यांनी यावेळी व्यक्त केले.
विद्यार्थी गुणगौरव हा कार्यक्रम प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या संघटना असतील किंवा वेगवेगळे मंडळ असतील हे करत असतात, परंतु त्याची आवश्यकता आहे का हा प्रश्न प्रत्येकजण विचारत असतो. माझ्या मते त्याची आवश्यकता नक्कीच आहे. जे हे करतात त्याचं कारण हे आहे की ज्यांनी आपापल्या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली, समजा आपण आपल्या परीक्षांच्या क्षेत्रात असेल, आपल्या पाठीवर शाबासकीची थाप देणं आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देणं, मला वाटतं हे समाजातील सर्व ज्येष्ठांचं कर्तव्य आहे आणि ते आदरणीय अण्णा आणि त्यांचे सर्व मंडळ हे पार पडत आहे.
विद्यार्थ्यांनी आरोग्याची काळजी घेण्यासोबतच मोबाईलचा अतिवापर टाळावा असा सल्ला यावेळी वसंत गीते यांनी दिला.
आणि ज्यांनी हा कार्यक्रम गेली 10-12 वर्षापासून संपूर्ण शहरामध्ये घेतला, त्याची मेहनत घेत आहेत, माळी समाज समितीचे अध्यक्ष आदरणीय विजयजी राऊत, त्यांचे सगळे सहकारी यांना मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. खरं तर मला कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान त्यांनी दिलं, त्याचेही मनापासून आभार मानतो. मला अध्यक्षस्थान दिल्यानंतर त्यांना काय काय तकलीफ झाली हे कार्यक्रम संपल्यानंतर त्यांना तुम्ही जरा जरूर विचारा. परंतु हे चालत असतं राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, जो करतो त्याला हे सगळं कळतं. राजाभाऊंनी खूप चांगली सूचना या ठिकाणी मांडली. अनेक वर्षापासून गोरगरीब विद्यार्थ्यांच्या पाठीमागे उभं राहणं, आम्ही शिवसेनेमध्ये काम करत असताना.
दरम्यान माळी समाज सेवा समितीचे अध्यक्ष विजय राऊत यांनी या कार्यक्रमाच्या आयोजनामागील आपले उद्दिष्ट स्पष्ट केले.
चाललेला आहे. मी प्रत्येकाला या ठिकाणी आग्रह करतो की या कार्यक्रमाचं जसं जसं वाढत चाललंय तशी आपली शिस्त पण महत्त्वाची आहे. ज्या ज्या मुलांना बाबा हा कार्यक्रम घ्यायचा उद्देश एकच, आपल्या मुलांना मोटिवेशन व्हावं, आपल्या याच्यात कोण CA झालेलं आहे, कोण डॉक्टर झालेलं आहे, कोण वकील झालेलं आहे हे माहिती पडलं पाहिजे. या जिल्ह्यामध्ये अनेक विद्यार्थी असे आहेत त्याचे कुठेही आपल्यावर पडद्यावर येत नाही, त्यांची समाज दखल घेत नाही. म्हणून गेली 12 वर्षापासून माळी समाज सेवा समिती ही सातत्याने ही या विद्यार्थी गुणगौरवाच्या माध्यमातून या ठिकाणी सत्कार करते आणि विद्यार्थ्यांना काही अडचणी असल्यास मदत करते. कोणाचं ॲडमिशन असेल, कोणाचं काही असेल, या ठिकाणी वसंत भाऊचं माध्यम असेल, भुजबळ साहेबांचं माध्यम असेल किंवा अजून काही संस्था असतील, शैक्षणिक संस्था, त्या ठिकाणी आपण त्या त्या ठिकाणी त्यांना सहकार्य करण्याचा प्रयत्न करतो.
तर विद्यार्थ्यांना दिशा देण्यासाठी शिक्षण अतिशय गरजेचं आहे. विद्यार्थ्यांनी आवडीचंच क्षेत्र निवडावं. मेहनत केल्याशिवाय आयुष्यात यश मिळत नाही, त्यासाठी ध्येय निश्चित करावे. देशाचा विकास शिक्षण आणि उद्योग क्षेत्राच्या माध्यमातून होऊ शकतो असं प्रतिपादन यावेळी महाराष्ट्र कामगार आयुक्त रविराज इळवे यांनी केले. दरम्यान या कार्यक्रमाच्या सूत्रसंचालनाची जबाबदारी भाऊसाहेब पवार आणि मयूर मोटकरी यांनी पार पाडली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रभाकर क्षीरसागर, हरिश्चंद्र विधाते, महेश गायकवाड, युवक समितीचे अध्यक्ष मयूर मोटकरी, महिला समितीच्या अध्यक्षा मंगला माळी, सचिन दप्तरे, प्रमोद आहेर, किशोर भास्कर, राजेंद्र ताजने, प्रवीण जेजूरकर, सीताराम सोमासे, दत्ता ढोले, संजय पुंड, नंदकुमार येवलेकर, बाळासाहेब वाघ, भास्कर जेजूरकर यांनी विशेष परिश्रम घेतले.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.